गुन्ह्याचं स्वरूप दोन प्रकारचं असतं. एक असतं ते म्हणजे बेलेबल आणि दुसरं असतं नॉन बेलेबल. बेलेबलमध्ये पोलीस कस्टडी मागू शकत नाहीत आणि न्यायालय कस्टडी पोलीस कस्टडी देऊ शकत नाही. परंतु जेव्हा केस नॉन बेलेबल असते तेव्हा पोलीस कस्टडी मागू शकतात, अमुक तपास करायचा आहे, तमुक तपास करायचा आहे असं सांगून. एखाद्या एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला अरेस्ट झाली. अरेस्ट झाल्यानंतर दोन प्रकारचे गुन्हे असतात. गुन्ह्याचे स्वरूप दोन प्रकारचं असतं. एक असतं ते म्हणजे बेलेबल आणि दुसरं असतं नॉन बेलेबल. बेलेबलमध्ये पोलीस कस्टडी मागू शकत नाहीत आणि न्यायालय कस्टडी पोलीस कस्टडी देऊ शकत नाही. परंतु जेव्हा केस नॉन बेलेबल असते तेव्हा पोलीस कस्टडी मागू शकतात, अमुक तपास करायचा आहे, तमुक तपास करायचा आहे असं सांगून. आता ही कस्टडी पोलिसांनी मागितल्यानंतर त्यांना ॲज ऑफ राईट कस्टडी मिळते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. कस्टडी मिळण्यासाठी पोलिसांनी त्यांची केस कस्टडीसाठीची मेड आउट करणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ एखाद्यानी एखाद्या फिर्यादीनं माझ्यावर चाकू हल्ला झाला असं सांगितलं असेल आणि तशी फिर्याद दाखल असेल तर या केसमध्ये चाकूची रिकव्हरी होणं अपेक्षित आहे. त्यामुळे अशा वेळी जर आरोपीकडून अरेस्ट झाल्यानंतर चाकूची रिकव्हरी झाली नसेल तर पोलीस रिमांड रिपोर्ट तयार करून त्याच्यामध्ये न्यायालयाला विनंती करू शकतात की या केसमधलं जे गुन्ह्यात वापरलेलं हत्यार आहे ते जप्त करायचं असून त्याच्यासाठी आम्हाला पोलीस कस्टडीची गरज आहे. आता ही पोलीस कस्टडीची गरज ही बऱ्याच क्लॉजेसमध्ये जाते. उदाहरणार्थ एखाद्याची एखाद्याची वस्तू चोरीला गेल्या असतील तर त्या वस्तू चोरी क चोरलेल्या वस्तू त्या आरोपीकडनं हस्तगत करायच्यात. एखाद्या एखाद्या आरोपीवर बलात्काराची गुन्हा दाखल झाला असेल तर त्याचे फिजिकल म्हणजे त्याला त्याला तो ते सक्षम आहे की नाही हे बघण्यासाठी, सेक्स करण्यासाठी सक्षम आहे की नाही हे बघण्यासाठी त्याची फिजिकल एक्झामिनेशनची गरज असते. त्याच्याकडून कुठल्या त्याच्या त्याचे का रक्ताचे अजून कुठल्या ह्याचे नमुने घेण्याची गरज असते. अशा वेळी पोलीस कस्टडीची गरज नितांत आवश्यकता असते. आता मग पोलीस आठ दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली तर आठच दिवस पोलिसांना कस्टडी मिळते का? तर नाही. अशा वेळी पोलिसांनी जर का त्यांची केस किती दिवस किती किती तपास त्यांना करायचा आहे हे मेन्शन केलं तर त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन करून न्यायालय त्यांना तेवढी कस्टडी देते. म्हणजे आठ दिवस मागितली तर आठच दिवस देते का? तर नाही. आठ दिवस मागितले तर दोन दिवसही होऊ शकते, एक दिवसही होऊ शकते, पाच दिवसही होऊ शकते आणि आठ दिवसही होऊ शकते. न्यायालय त्या गुन्ह्याचं जे त्याचा त्याचं स्वरूप बघून, म्हणजे तो गुन्हा किती सिरियस आहे, किती हे आहे याच्यावर पाहून ती कस्टडी मंजूर करू शकतात. हा झाला न्यायालयीन कस्टडीचा विषय, पोलीस कस्टडीचा विषय. आता पोलीस कस्टडी होते म्हणजे काय होतं, तर न्यायालय त्या ऑर्डरमध्ये या व्यक्तीची पी सी आर इतक्या दिवसापर्यंत, पोलीस कस्टडी रिमांड इतक्या तारखेपर्यंत दिली असं स्पष्टपणे त्या त्या ऑर्डरमध्ये लिहितं. आता अशा वेळी तो आरोपी हा न्यायालय त्या त्या पोलीस कस्टडीत असल्यामुळे तो पोलीस स्टेशनला जे लॉकअप आहे किंवा त्या पोलीस स्टेशनला लॉकअप नसेल तर दुसऱ्या मोठ्या पोलीस स्टेशनला जिथं लॉकअपची सुविधा आहे तिथं त्याला ठेवलं जातं आणि जितक्या दिवसाची पोलीस कस्टडी दिली तितक्या दिवस पोलीस त्याला त्या कस्टडीतून बाहेर काढून त्यांच्या पोलीस स्टेशनला आणून त्याची त्या त्याच्याकडे तपास करू शकतात. हा झाला पोलीस कस्टडीचा विषय. आता कधी कधी असं होतं की न्यायालयीन कस्टडी दिली जाते, पोलीस कस्टडी नामंजूर केली जाते. पूर्वीच्या कायद्याप्रमाणे न्यायालयीन क पोलीस कस्टडी ही पहिल्या पंधरा दिवसातच देणं अपेक्षित होतं. अनुपम जे कुलकर्णी नावाचा एक अनुपम जे कुलकर्णी नावाचा एक केसलो आहे की जो Supreme Court चा आहे ब्याण्णव सालचा, ज्याच्यामध्ये Supreme Court ने हे सांगितलं सांगितलं की पहिले पंधरा दिवसातच तुम्हाला पोलीस कस्टडी घेता येते. जर तुम्ही पहिले पंधरा दिवस पोलीस कस्टडी घेतली नाही तर नंतर पोलीस कस्टडी देता येत नाही. आता कायद्यात नवीन बदल होत आहेत, तरतुदी बदलत आहेत आणि त्याप्रमाणे आता पोलिसांना कस्टडी ही तोडून तोडून घेता येण्याचं प्राविधान आहे आणि ती तीस दिवसात कधीही घेता येण्याचं प्राविधान आहे. हा झाला एक विषय. पूर्वीच्या कायद्याप्रमाणे पंधरा पंधरा म्हणजे मॅक्सिमम पंधरा दिवसपर्यंत पोलीस कस्टडी, चौदा दिवसापर्यंत पोलीस कस्टडी देण्याचा प्राविधान होतं आणि त्यानंतर मात्र कस्टडी द्यायचं देता येत नव्हती. आता तीस दिवसापर्यंत पोलीस कस्टडी देता येऊ शकते, तोडून तोडून कस्टडी देता येऊ शकते असं प्राविधान आले. आता जर एखाद्या केसमध्ये न्यायालयाला लक्षात आलं की या केसमध्ये पोलीस कस्टडीची गरज नाही, अशा वेळी पोलीस कस्टडीची ऑर्डर न करता कोर्ट न्यायालयीन कस्टडीची ऑर्डर करतं. अशा वेळी मात्र पोलिसांना त्या आरोपीला जेलमध्ये नेण्या नेऊन सोडण्या सोडण्याशिवाय दुसरं दुसरा रेमेडी शिल्लक राहत नाही आणि मग अशा वेळी न्यायालयीन कस्टडीत गेलेल्या आरोपीकडे पोलिसांना तपास करता येत नाही. सो पोलीस कस्टडीमध्येच पोलीस तपास करू शकतात. न्यायालयीन कस्टडीमध्ये न्यायालयाच्या परमिशनशिवाय तुम्हाला त्यांच्याकडे चौकशी किंवा त्यांच्याकडे इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही. सो पोलीस कस्टडीमध्ये जर पोलीस कस्टडी नाकारली आणि न्यायालयीन कस्टडी घे दिली तर त्याला जेलमध्ये पाठवण्याचे पाठवण्याशिवाय दुसरं गत्यंतर पोलिसांकडे शिल्लक राहत नाही.